दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
क्रेडाई Nashik मेट्रोतर्फे आयोजित नम Nashik या भव्य प्रॉपर्टी प्रदर्शनाचा समारोप आज ठक्कर डोम येथे झाला. पाच दिवस चाललेल्या या गृह प्रदर्शनाला नाशिककरांसह उत्तर महाराष्ट्र आणि राज्यातील विविध शहरातून मोठा प्रतिसाद मिळाला. या प्रदर्शनातून तब्बल शंभर कोटी रुपयांची उलाढाल झाली असून अनेकांसाठी ही त्यांच्या गृहस्वप्नपूर्तीची सुरुवात ठरली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मानद सचिव तुषार संकलेचा यांनी बांधकाम व्यवसायाच्या अर्थकारणातील योगदानाचा उल्लेख करत स्वागतपर भाषण केले.
हा प्रॉपर्टी एक्सपो नाशिकच्या रिअल इस्टेट क्षेत्रातील सर्वात मोठा आणि विश्वासार्ह मंच आहे आणि हे आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. या, या प्रॉपर्टी एक्सपोमध्ये दाखवताना आज अत्यंत आनंद होत आहे. आज आमच्या प्रॉपर्टी एक्सपोमध्ये जवळजवळ ऐंशी स्टॉल्स या प्रॉपर्टी एक्सपोमध्ये होते आणि
प्रदर्शनाचे औचित्य साधून ग्रीन कुंभ विषयावर चर्चासत्रही घेण्यात आलं. तसेच उत्कृष्ट स्टॉलसाठी Vastu group, Thakkar group limited, Construwell private limited आणि स्पॅन कन्स्ट्रक्शन यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. या प्रदर्शनामुळे अनेकांचे गृहस्वप्न पूर्ण होणार आहेत. नाशिकला निसर्गाने भरभरून दिले आहे. आगामी दोन वर्षात होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकची ओळख एज्युकेशन हब म्हणून निर्माण व्हावी यासाठी आपण सर्वांनी एकत्र प्रयत्न करायला हवे, असं शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी यावेळी सांगितले.
क्रेडाई Nashik मेट्रोच्या सौजन्याने अल्टरनेट इयरला आपण प्रॉपर्टी एक्सपो सादर करीत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या चार दिवसांपासून संपूर्ण Nashik आणि उत्तर महाराष्ट्राच्या नागरिकांच्यासाठी हा एक्सपो या ठिकाणी उपलब्ध करून दिला.
मला वाटतं की आज समारोप या प्रकल्पाचा होणार आहे. समारोप तर आज होईल, परंतु खऱ्या अर्थाने या काळामध्ये ज्या नागरिकांनी याला भेटी दिलेल्या आहेत ते ग्राहक आता संबंधित लोकांकडे जाऊन त्यांचं मनातलं स्वप्न त्या ठिकाणी साकारणार आहे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय रंजनजी ठाकरे, बंटी भाऊ तिदमेजी, नरेंद्रजी कुलकर्णी, मनोजजी खिरसरा, गौरवजी ठक्कर, कुणालजी पाटील, रवीजी महाजन, उदयजी घुगे, विजय चव्हाणकेजी, अनिलजी आहेर, श्याम साबळेजी आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व सन्माननीय पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला चांगलं आठवतं की मागच्याही काळामध्ये अशाच पद्धतीचा एक्सपो आपण नाशिकमध्ये संपन्न केला होता आणि त्यावेळेस बांधकाम क्षेत्रावर काम करणाऱ्या कामगारांच्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहेत ते साहित्य वाटपचाही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी संपन्न केला होता.
सर्वांसाठी हक्काची घरे हे केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. नियमातील त्रुटी दूर करून गृह खरेदीदारांना सकारात्मक सहकार्य करण्यासाठी म्हाडा प्रयत्नशील राहणार असल्याचं म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे यांनी यावेळी सांगितले.
उपक्रम दरवर्षीप्रमाणे हा एक्सपोचा या ठिकाणी आपण पार पाडलेला आहे आणि मला वाटतं त्याची थीमसुद्धा यावेळेला चांगली होती की हेरिटेज कल्चर आणि त्या अनुषंगाने नाशिकच्या बांधकाम व्यवसायाच्या माध्यमातून नाशिकची प्रगती अशा प्रकारचे अनेक मुद्दे घेऊन आपण या ठिकाणी जवळपास ऐंशी स्टॉलच्या माध्यमातून गेले चार दिवस आपण अहोरात्र या ठिकाणी नाशिककरांना वेगवेगळ्या गोष्टीची मेजवानी या ठिकाणी आपण दिलेली आहे. भुसे साहेबांनी उल्लेख केला तो नाशिकच्या प्रगतीमध्ये आपल्याला एज्युकेशन हब कसं करता येईल, खरं तर त्या दृष्टिकोनातून बघितलं तर आपण बरेच पुढं त्या ठिकाणी आपण गेलेलो आहे. परंतु मला अजून एक उल्लेख या ठिकाणी करायचा आहे, तो म्हणजे नुसतं एज्युकेशन हबच Nashik होऊ शकत नाही, तर पूर्वीच्या काळामध्ये पासून देवळाली कॅम्पला आपल्याला सॅनिटोरियम त्या ठिकाणी आहे आणि एक मेडिकल हब सुद्धा त्या माध्यमातून नाशिकमध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊ शकतो. कारण उत्तर महाराष्ट्रामधल्या सगळे मोठे जे हॉस्पिटल्सचे ग्रुप आहेत किंवा मोठे जे डॉक्टर्स आहेत किंवा ज्या ट्रीटमेंट्स आहेत, त्या नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात अवेलेबल आहेत.
यानंतर क्रेडाई Nashik मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी सांगितलंय की आंतरराष्ट्रीय दर्जाचे हे गृह प्रदर्शन विविध कारणांनी यशस्वी ठरले असून नागरिकांच्या बदलत्या आवडीनिवडींचा ठसा स्पष्टपणे दिसून आला.
नमस्कार नाशिककर, मी गौरव ठक्कर, अध्यक्ष क्रेडाई Nashik मेट्रो. आज मला खूपच आनंद होतो. सर्व नाशिककरांचे खूप खूप धन्यवाद. आपण दिलेल्या उदंड प्रतिसादामुळे इथे क्रेडाई Nashik आयोजित प्रॉपर्टी एक्सपो चौदा ते अठरा ऑगस्ट, त्याचा आज शेवटचा दिवस आहे आणि आज आम्हाला आनंद होतोय की मोर देन सत्तावन्न फ्लॅटच्या बुकिंग आणि मोर देन पन्नास प्लॉटच्या बुकिंग इथे या पाच दिवसात झालेल्या आहेत. या एक्सपोमध्ये दीपक चंदे बिल्डर यांचे साडेबारा कोटीचा पण एक फ्लॅट इथे बुक झालेला आहे. आम्हाला खूप आनंद आहे की सगळ्या नाशिककरांनी एवढा मोठा रिस्पॉन्स दिला आहे आणि अजूनही आमचा एक्सपो काही संपलेला नाही. हा व्हर्च्युअल क्रेडाई नाशिकच्या वेबसाईटवर तुम्हाला एक्सपो व्हिजिट करता येणार आहे. तर जर तुम्ही मिस केला असेल तर डेफिनेटली ऑनलाईन हा एक्सपो व्हिजिट करा, एक्सपो बघा आणि तुमची मनपसंत प्रॉपर्टी ही जरूर विकत घ्या. कारण आमचा ठाम मानणं आहे की सर्वात best investment is real estate. Gold आणि स्टॉक्सच्या व्यतिरिक्त real estate is investment is the best investment. जरूर तुमची ड्रीम प्रॉपर्टी लवकरात लवकर या फेस्टिव्ह सीझनमध्ये तुम्ही घ्या. Thank you.
या प्रदर्शनात ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. आमच्या प्रकल्पांविषयी मोठ्या प्रमाणात चौकशी झाली, तसेच अनेक साईट व्हिजिट्स ठरल्या. आगामी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर बुकिंगमध्ये वाढ होईल असा आम्हाला विश्वास असल्याचं स्टॉल धारक भूषण कोठावदे यांनी यावेळी सांगितले.
अ, क्रेडाई एक्सपोमुळे अ, इथं आम्ही अ, साधारणतः एक पंधरा प्लॉटचं सेल केलेलं आहे आणि अ, लोकांचं जे छोटे प्लॉट घेऊन अ, जे घर करण्याचं जे स्वप्न आहे ते आम्ही त्या- त्यांना हातभार लावतोय. याचा आम्हाला खूप अ, क्रेडाई एक्सपोमुळे अ, मदत होते. तर अ, क्रेडाई एक्सपोचे आमचे खूप खूप धन्यवाद. सगळ्या कमिटीचे खूप खूप धन्यवाद.
प्रदर्शनाच्या आढाव्यात समन्वयक नरेंद्र कुलकर्णी यांनी सांगितलंय की पन्नासहून अधिक फ्लॅट्स व पन्नासहून अधिक प्लॉटचे स्पॉट बुकिंग झालेत. ग्राहकांना चांदीचा शिक्का देण्यात आला. तसेच अनेक साईट व्हिजिट्स ठरल्या असून सणासुदीच्या पार्श्वभूमीवर बुकिंग वाढतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्र राज्याचे लाडके नामदार शिक्षण मंत्री दादाजी भुसे इथे उपस्थित झाले होते. वेळात वेळ काढून आणि अतिशय व्यस्त कार्यक्रमातून ते इथे आले. अतिशय शांत व्यक्तिमत्व, अतिशय मनमिळाऊ व्यक्तिमत्व. आम्ही ज्यावेळेस त्यांना भेटायला गेलो, आमंत्रण देण्यासाठी गेलो, तेव्हा ते स्टेजवर होते आणि स्टेजच्या खाली उतरले आणि एक वीस फुटाचं अंतर होतं फक्त. ते वीस फुटाचं अंतर क्रॉस करायला दादांना पाच ते सात मिनिट लागले.
या प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स होते, तर ललित रुंगटा ग्रुप आणि रवी महाजन बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे सहकार्य लाभले. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई Nashik मेट्रोचे कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, श्यामकुमार साबळे, आनंद ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शहा, वृषाली हिरे, दीपाली बिरारी यांच्यासह अनेक सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मंचावर म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, क्रेडाई Nashik मेट्रो अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पो समन्वयक ऋषिकेश कोते, नरेंद्र कुलकर्णी, I P P Krunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिवनसरा, उपाध्यक्ष अनिल आहेर, उदय घुगे, प्रवीण तिदमे, कामगार विकास उपायुक्त विकास माळी व मुख्य प्रायोजक दीपक चंदे, तसेच या प्रसंगी माजी अध्यक्ष जितुभाई ठक्कर, सुरेश पाटील, अनंत राजेगावकर, किरण चव्हाण, सुनील कोतवाल, उमेश वानखेडे, रवी महाजन यांची उपस्थिती होती. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.